नोकरी आमच्या हक्काची. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
रेमंड कामगार जे बडतर्फ कर्मचारी सुमारे अठरा महिन्यापासून कंपनीने राजकीय द्वेषापोटी आणि व्यवस्थापनाने कोणत्याही अ, नियोजनबद्ध अ, नियोजन न करून या संदर्भात कंपनीने त्यांना राजकीय द्वेषापोटी आणि त्यांच्यावर कट कारस्थान रचून या संदर्भात त्यांना बडतर्फ केलेले आहे. कर्मचाऱ्यांवर अस अक्षरशः अठरा महिन्यापासून अन्याय झालेला आहे. हा निंदनीय आणि निषेधार्थ ही बाब आहे. या संदर्भात अनेक वर्षांपासून म्हणजे अठरा महिन्यापासून सुमारे ते प्रत्येकाच्या अ, ठिकाणी दारोदारी अ, हिंडताय आणि त्यांनी मागणी करताय, विनंती करताय, विनवणी करताय की आम्हाला बाबा आमचा रोजगाराचा प्रश्न आहे, आमचे आमच्या घरामध्ये आमचं जगणं जिकरीचं झालेलं आहे. अशा पद्धतीची न्यायिक भूमिका कर्मचारी एकदम अ, हताश होऊन मांडताय. त्यांच्या या न्यायिक भूमिकेचे समर्थन आम्ही मानव अधिकार अध्यक्ष या नात्याने मानव अधिकार संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्र मानव अधिकार परिषदेतर्फे त्यांना समर्थन देतो आणि आम्ही रेमंड प्रशासनाला आणि कामगार मंडळाला आम्ही विनंती करू इच्छितो की त्वरित या रेमंड कामगारांना कामावर घेऊन त्यांचा त्यांना स-, त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना तो अठरा महिन्याचा फरकासह वेतन त्यांना अदा व्हावे आणि त्यांचे जे उर्वरित फरक असतील, स-, नुकसान भरपाई असेल त्यांना ते मिळावं अशी आमची मागणी राहणार आहे. आणि यापुढे असंच सुसज्ज तीन दिवसीय ही, अ, धरणे आंदोलन राहील. यापुढे यांच्या मागण्या न झाल्यास कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण केलं जाईल आणि ते सुद्धा लाक्षणिक पद्धतीने राहील. ते, अ, या पद्धतीने आम्ही, अ, ग्वाही देतो.
दिनांक चोवीस दोन तेवीस रोजी साधारण अठरा महिने झाले रेमंडचे निर्दोष कामगार हे कंपनी व्यवस्थापनानं कामगारांची कोणतीही चूक नसताना डायरेक्ट कामावरून तात्काळ कमी केले. त्यामुळे सर्व कामगार हे जे बडतर्फ कामगार आहे त्यांची आजची जी परिस्थिती आहे एकदम खूप खराब झालेली आहे. अठरा महिने आम्ही फक्त कंपनीला विनंती केली, अ, काही अ, मोठे लोक होते त्यांना भेटले व रिक्वेस्ट केली की लवकरात लवकर आमच्या पोटाचा, आमच्या परिवाराचा उदरनिर्वाहाचा खूप मोठा प्रश्न आहे, तो लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा. पण अठरा महिन्यात कोणत्याही कोणत्याही अधिकाऱ्याने आमच्याकडे ढुंकूनसुद्धा पाहिलेले नाही, म्हणून ना इलाजे आम्हाला हे धरणं आंदोलन करावे लागलेले आहे. तर आमची अशी इच्छा आहे की लवकरात लवकर आमची मागणी ही पूर्ण करण्यात यावी व आम्हाला कामावर रुजू करण्यात यावे.